हॅलो मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, मी आता शाळेतून जाऊन आलेलो आहे आणि आज शनिवार होता, त्यामुळे लवकर शाळा सुटली आणि दादा पण कॉलेजमधून आलेला आहे, त्यामुळे मी लेट ब्लॉग चालू करत आहे. मित्रांनो, आमचे हंड्रेड Subscriber झालेले आहेत, त्यामुळे खूप खूप धन्यवाद तुमचं. आणि त्याचकरता दादाने मंचुरियन आणलेलं आहे. तसं हर्षल दादा आणि मीच खाणार आहेत, नाही आई पप्पा असं आहेत, त्यांनासुद्धा देऊया. तर चला खाऊया आता. मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही मंचुरियन आणलेलं आहे. आता सर्वांना वाटूया आणि देऊया खायला. तर मित्रांनो, इथे सर्वांना असे डिश बनवलेले आहेत, आता सगळ्यांना देऊया. मित्रांनो, मी इथे मंचुरियन खायला घेतलेलं आहे, आता खाल्ल्यानंतर भेटूया. मंचुरियन खाल्लेलं आहे आणि थोडा वेळ बसलो होतो. तर एक आमच्या घरी पेरू वाजलेले आहेत, तर त्याच्यातलं मी एक पेरू तोडून आणलेला आहे, तर चला खाऊया. नाही ते काजू काजू का पेरूच्या काचऱ्या केलेल्या आहेत, आता खाऊया. तर मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही आमचा फॅन खराब झालेला आहे आणि पहिले पण रिपेअर केला होता, आता आवाज करते, बघू शकता असा फिरतच नाही, तर याला रिपेअर करायला लागेल. तर मित्रांनो, आमचे ब्रेक पूर्ण फेल झाले होते दोन्ही सुद्धा, आणि डिस्क ब्रेक आहेत मेन म्हणजे. तर मग मी पूर्ण खोलला घसला त्याला आणि सर्व साफ केलं तरी ब्रेक लागत नव्हता. त्याच्यानंतर मला समजला की हा एक नट आहे, तो पिळल्यानंतर ब्रेक टाईट होतो आणि चांगला लागतो. आता मस्त लागतोय ब्रेक, तुम्ही बघू शकता. आणि दोन्ही ब्रेक मी टाईट केलेले आहेत आणि चांगले केलेले आहेत. मी तुम्हाला सांगलाच आता ब्रेक चांगले झालेले आहेत. आणि ते घसता घसता खूपच भूक लागलेली आहे, तर आता जेवायला जाऊया. आणि मी आता जेवायला घेतलेलं आहे, चवलीची भाजी आहे. मी आता दादाचे मागे म्हणजे सायकलवर उभा राहिलेला आहे आणि दादा सायकल चालवते आणि उभं राहून खूपच मजा येते. हर्षल पुढे चाललेला आहे.
पण कधी पण पडू शकतो.
आम्ही आलेलो आहे इथे सायकल चालवायला रोडवर. आता थोडा वेळ सायकल चालवूया आणि घरी जाऊया. मित्रांनो, आम्ही घरी आलेलो आहेत आणि आम्ही ह्या महिन्यात वन फिफ्टीचा Subscriber करायचा टार्गेट ठेवलेला आहे. तर प्लीज तुम्ही मला सपोर्ट करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना सबस्क्राईब करायला सांगा प्लीज.
Target complete.
मित्रांनो, मी आता अभ्यास करायला बसलेलो आहे. आमचे पेपर जवळ आलेले आहेत, त्यामुळे पहिला पेपर नागरिकशास्त्राचा आहे, त्यामुळे मी अभ्यास करत आहे इथे. मित्रांनो, अभ्यास करून झालेला आहे आणि आता थोड्याच वेळात जेवण पण झालेलं आहे. आणि आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि इंस्टाग्राम I Dila follow करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.